आज मी बनवणार आहे भरपूर साऱ्या लेयर्सवाली अशी बाटी आणि सोबतच चविष्ट वरण. तर रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब पण करा. तर इथे मी एक ताट घेतलं आहे आणि ताटामध्ये मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पाऊण कप मी बारीक रवा घेतला आहे. आता बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेऊ शकता. आता इथे मी अर्धा चम्मच ओवा कुस्करून टाकला हाताने, थोडेसे जिरे, थोडीशी बडीशेप, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि दोन चम्मच गरम करून तेल टाकले. आता तेल गरम करून का टाकायचे, तर ही बाटी एकदम खुसखुशीत होईल आणि तळल्यानंतर तेलही जास्त पिणार नाही, म्हणून तेल गरम करून थोडंसं टाकायचं. आता मी चम्मचने याला थोडंसं मिक्स करून घेत आहे आणि इथे याला मळण्यासाठी थोडंसं कोमट पाणीच वापरायचं आहे. आता मी इथे एक कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून मी छान पिठाचा गोळा मळून घेणार आहे. बघू शकता आता हा गोळा ना आपल्याला दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवायचा आहे. आता दहा मिनिटानंतर बघू शकता छान हा रवा टाकल्यामुळे ना छान फुलतो हा. तर आता इथे ना मी याला परत एकदम छान असं मळून घेणार आहे आणि याचे गोळे करून घेणार आहे. आता ही दालबाटी ना खूप साऱ्या लेयर्सवाली बनणार आहे. दालबाटी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात सगळेजण, पण मी थोडीशी वेगळी पद्धत बनवत आहे. खूप साऱ्या लेयर्सवाली दालबाटी बनवणार आहे, तर पूर्ण बघा व्हिडिओ. आता मी ते याचे गोळे करून घेत आहे. खूप छान कुरकुरीत खुसखुशीत होते ही आणि रवा टाकल्यामुळे अजून छान कुरकुरीत होते आणि तेवढीच छानही लागते आणि त्यासोबत वरणही छान चविष्ट होणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा. आता इथे मी गोळे करून घेतलेत. आता इथे एक मी पोळपाट घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं पीठ लावून घेतलं आहे आणि चपातीसारखं आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. बघू शकता मी कसं लाटून घेत आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता याला ना थोडंसं तेल लावायचं आहे हाताने आणि फोल्ड करायचं याला. आता तर मी सर सगळीकडे तेल लावून घेत आहे आणि फोल्ड करून घेणार आहे. आता ही बाटी लेयर्स आली बनणार आहे हे, म्हणून याला फोल्ड करायचं आहे. बघू शकता हे अशी फोल्ड करायची आहे. आता ही एक पद्धत आहे, मी अजून एक दुसरी पद्धत दाखवत आहे तुम्हाला. तर अशी फोल्ड करायची आणि असं गो गोल गोल याचा गोळा करून घ्यायचा आहे आणि खालचं खालची बाजू दाबून घ्यायची आहे. बघू शकता हे असं. आता थोडा गोल गोल करून करून थोडी दाबून घ्यायची. आता मी अशीच एक दुसरी पद्धत दाखवणार आहे तुम्हाला. खूप छान लेअर येतात अशा पद्धतीने जर बाटी बनवली तर. आता परत दुसरी पण चपाती लाटून घ्यायची आहे, चपातीसारखीच थोडंसं पीठ टाकून छान गोलसर लाटून घ्यायची आहे. थोडीशी मीडियमच लाटायची आहे किंवा पातळही लाटू शकता, पण हे बघा ह्या अशी. आता याला पण असंच तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडं आणि याला पण फोल्ड करायची, पण याला जरा वेगळ्या पद्धतीने फोल्ड फोल्ड करायची आहे. बघू शकता मी याला तेल लावलेलं आहे. आता याला एक बाजू अशी फोल्ड करायची, दुसरी पण अशी करायची, नंतर ही बाजू त्याच्यावर टाकायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा, आणि परत तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे पण असंच गोल गोल गोळा करायचा आहे आणि खालची बाजू दाबून घ्यायची आहे आणि असा गोल गोळा करून घ्यायचा आहे. आता अशाच मी सर्व दालबाटी बाटी करून घेणार आहे.
बघू शकताय. आता मी असे सर्व करून घेतले आहेत. आता इथे मी चाळणी घेतली आहे. तुम्ही इडलीच्या भांड्यात पण याला वाफवून वाफवून घेऊ शकता. तर मी ते चाळणी घेतली, चाळणीने थोडंसं तेल लावले आणि हे सर्व बाट्या मी त्यात ठेवणार आहे आणि याला पंधरा मिनटं वाफवून घेणार आहे. पंधरा मिनटामध्ये ना छान वाफून जातील ह्या बाट्या. आता इथे मी ते गॅसवर एक टोप ठेवला आहे. टोपात मी एक ग्लास पाणी टाकलं आहे किंवा दीड ग्लास पाणी टाकायचं आहे आणि ही चाळणी ठेवून वरतून झाकण लावून ठेवायचं. आता मी इथे डाळ ना पहिलेच शिजून घेतली होती. मी दीड वाटी तुरीची डाळ घेतली. तुम्ही मिक्स डाळही घेऊ शकता, मसुराची डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अशा करून मिक्स डाळही घेऊ शकता. पण मी इथं फक्त तुरीची डाळ घेतली आहे आणि शिजव स स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून त्यात एक टोमॅटो आणि थोडंसं तेल टाकून मी तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या कुकरमध्ये. आता तिला मी फोडणी देऊन घेणार आहे. आता त्या चविष्ट वरण करण्यासाठी काय करायचं आहे ना, इथे टोपामध्ये मी ना एक पळी तेल टाकून घेतलं, त्यामध्ये अर्धा चम्मच राई जिरे टाकलेत, अर्धा चम्मच हिंग टाकला आहे, थोडेसे कढीपत्ता टाकला आहे, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी टोमॅटो. आता हे छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि याच्यात मिरची आणि लसणाची पेस्ट टाकली एक चम्मच. आता तुम्हाला किती किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरची लसणाची पेस्ट टाकू शकता. आता इथे मी घरातले बेसिक मसाले टाकले अर्धा अर्धा चम्मच. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही हे मसाले पण टाकू शकता. आता इथे मी हळद पण टाकली अर्धा चम्मच. आता हे मसाले छान फ्राय होऊ द्यायचे आणि याच्यात आपली उकडून घेतलेली डाळ टाकून घ्यायची आहे. आता पूर्ण डाळ टाकायची आणि तुम्हाला किती पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकून डाळ छान अशी शिजून घ्यायची आहे आणि वरतून कोथिंबीर टाकायची आहे. खूप छान वरण होतं हे, चविष्ट वरण होतं एकदम आणि दाल बाटी खूप छान होणार आहे. ही रेसिपी पूर्ण बघा. आता इथे ना छान डाळ शिजू द्यायची आहे. डाळ शिजलेली आहे. आता वरतून मी कोथिंबीर टाकून घेत आहे. आता इथे डाळ झाली आहे, तोपर्यंत तिकडे बाट्या पण तयार झालेल्या आहेत. आता आपण बाट्या बघणार आहोत कशा झाल्या आहेत. बघू शकता छान वाफल्या आहेत आणि फुगल्या पण आहेत, बघू शकता. तर त्याला आपण कट करून घेणार आहोत, कापून घेणार आहोत. तर खूप छान झाल्या आहेत ह्या बाट्या. आणि ही रेसिपी ना मी पहिल्यांदाच बनवली आहे. मला विश्वास होत नाही मी पहिल्यांदा बनवली आहे, कारण मी पहिले कधीच ही रेसिपी बनवली नव्हती. बनवली ती पण थोडी वेगळ्या पद्धतीने बनवली होती, पण ही मी पहिल्यांदा अशी पद्धत बनवली आणि खूप छान झाली आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान होते. आता मी मधून असं कट करून घेते आहे. तर खरंच बघू शकता लेअर किती छान सुटलेले आहेत. हे बघा, खूप छान लेअर सुटलेले आहेत. आपण चपाती लाटून फोल्ड करून घेतली आहे ना, म्हणून हे लेअर आली, म्हणून या बाटीला लेयर्स आली बाटी असं नाव पडलेलं आहे. तर बघू शकता किती छान. आता मी सर्व असेच कट करून घेणार आहे. हे बघा सगळ्या बाट्या असं छान झाल्या आहेत आणि ते दीड कप पिठामध्ये सहा बाट्या झालेल्या आहेत. आता तुम्हाला जास्त बाट्या बनवायच्या असतील तर तुम्ही पीठ वाढू शकता, सर्व प्रमाण थोडं थोडं वाढू शकता.
आता इथे मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये मी तेल ठेवले आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. आणि ह्या बाट्या तेल पहिले कडकडीत गरम करायचं, नंतर बाट्या सोडायच्या, नंतर कमी फ्लेम करायची गॅसची, मीडियम फ्लेम करायची, नंतर याला तळू द्यायचे. मग ते ज्या लेअर असतील ना आतमधल्या त्या पण छान खुसखुशीत अशा तळून निघतील आणि छान खुसखुशीत लागतील. बघू शकता रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता इथे मी गॅ गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि ते लेयर्स पण बघा कसे सुटायला लागलेले आहेत, आता सेपरेट व्हायला लागलेत लेयर्स पण, किती छान दिसत आहे. अशा प्रकारे दाल बाटी नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान होते आणि कमी वेळेत पण होते, जास्त वेळ पण नाही लागत याला. आता कधी आपल्याला कंटाळा येतो रोजच डाळ भात चपाती भाजी बनवायला, तर कधीतरी तसं न बनवता अशा प्रकारे बनवून बघा, खूप छान होतं आणि टेस्टी पण लागतं आणि पौष्टिक तर आहेच. तर बघू शकता माझी इथं खूप सारे लेअरवाली दाल बाटी बनवून रेडी झालेली आहे. मी त्या ताटात घेतली. आता याला खायचं कसं तर बघा मी आता तुम्हाला दाखवते. इथे एक मी प्लेट घेतली आणि प्लेटमध्ये मी हे बाटी सर्व कुस्करून टाकत आहे. कुस्करून टाकायचं याला आणि याच्यावर गरम गरम चविष्ट वरण घ्यायचं आहे आणि थोडंसं वरून तूप घ्यायचं आहे. तूप तुम्हाला आवडत असेल तर घ्या किंवा स्किप करा, आता पण टेस्ट खूप छान लागते तुपाने, बघू शकता. आणि आता ह्याला छान आता हाताने असं मिक्स करायचं आहे, थोडं कांदा घ्यायचा आहे याच्यावर आणि खायचं आहे, मस्त.